श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होळीबद्दल माहिती बघणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये होळी कधी आहे, तारीख, वेळ, दिवस व होळीच्या दिवशी कुठले असे उपाय करायचे आहेत ज्याने की आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, पैसा, लक्ष्मी आणि आनंद हा नेहमीच आपल्या कुटुंबामध्ये व घरामध्ये टिकून राहील. चला तर मग बघूयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की होळी हा हिंदूंच्या सर्वात खास सणांपैकी एक आहे. होळी भगवान विष्णूंचे महान भक्त प्रल्हाद यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. याशिवाय हा दिवस राधाकृष्णाशीही जोडला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की होळीचा संबंध भगवान महादेव आणि माता पार्वतींशीही देखील आहे. होळी हा हिंदूंच्या सर्वात खास सणांपैकी एक असल्याने हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. अशातच आता होळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. पौर्णिमेला होळीचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. अशा स्थितीत यंदा होळीचा सण हा चोवीस मार्च रोजी साजरा होणार आहे. दिवाळीप्रमाणेच होळी हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. भक्त प्रल्हाद यांची होळी साजरी करण्याची पौराणिक कथा तुम्हाला सर्वांना माहीत असेलच, परंतु तुम्हाला माहीत आहे का की भगवान शिवांशी संबंधित होळीची कथा देखील खूप लोकप्रिय आहे. आज आपण तीच कथा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भगवान शंकरांशी संबंधित होळीची पौराणिक कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. भगवान शंकरांशी संबंधित होळीची पौराणिक कथा अशी आहे की पौराणिक दृष्टिकोनातून पाहिले तर होळीचा सण भगवान शंकरांशीही जोडला गेला आहे. शिवरात्रीच्या ठीक पंधरा दिवसांनी होळी साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीला महादेवांशी लग्न करायचे होते, परंतु भगवान शिव नेहमी ध्यानातच मग्न असायचे. अशा परिस्थितीत कामदेव भगवान शंकरातील वासना जागृत करण्याच्या उद्देशाने कैलासात गेले. तेथे त्यांनी भगवान शंकरांच्या उपासनेत व्यत्यय आणला.
या गोष्टीने भगवान शंकर खूप क्रोधित झाले. यामुळे भगवान शिव खूप क्रोधित झाले आणि त्यांनी आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केले. पण नंतर इतर देवतांनी आणि कामदेवांची पत्नी रतीने महादेवाकडे प्रार्थना केली. यानंतर भगवान शंकरांनी कामदेवाला जीवन दिले. याशिवाय भगवान शिवनी शिवजींनी पार्वतीचा विवाहाचा प्रस्ताव देखील स्वीकारला. याच्या आनंदात सर्व देवी देवतांनी रंगोत्सव साजरा केला. हा दिवस फाल्गुन पौर्णिमेचा दिवस होता अशी मान्यता आहे. आपण बघूयात होळीच्या दिवशी कुठले असे उपाय करायचे आहेत ज्याने की आपल्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, आनंद, सकारात्मकता आणि पैसा टिकून राहील. तर धार्मिक मान्यतांनुसार होळीच्या दिवशी देवाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे दोष दूर होतात. ज्या लोकांचे लग्न होत नाही किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत त्यांनी होळीच्या रात्री विधीनुसार भगवान शंकरांची पूजा करावी. असे केल्याने व्यक्तीचे लवकर लग्न होण्याची शक्यता असते. या कारणास्तव जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्याने होळीच्या दहनानंतर त्याच्या भस्माने भगवान शंकरांची पूजा करावी. असे केल्याने कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. आता आपण बघणार आहोत की होळीच्या रात्री एक गुपचूप करायचा नारळाचा उपाय. या हा उपाय केल्याने कुठलेही दुःख असू द्या, कितीही मोठे संकट असू द्या, ते क्षणात दूर होईल. तर काय आहे हा उपाय हे आता आपण बघूयात. होळी म्हणजे रंगांचा सण. होळी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा होलिका दहन चोवीस मार्च रोजी होणार आहे. हा दिवस रविवारी येत आहे. तर सोमवारी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येणार आहे. होळीच्या सणाच्या आधीच होलिकाष्टक असते. या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभ कार्य केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकतात. त्यात नारळाचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रासह देशभरात होळी होळी हा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणारा सण आहे. होळीच्या दिवशी काही तांत्रिक उपाय देखील केले जातात. अशाच एका उपायाविषयी आपण आपल्या उपायाविषयी माहिती घेऊन आलो आहे. तुम्ही आर्थिक अडचणीत असाल आणि घरात पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी केले जाणाऱ्या उपायांविषयी धर्मशास्त्रात माहिती देण्यात आली आहे. काही उपाय हे विशिष्ट तिथीला केल्यास त्याचे उत्तम फळ मिळते असेही सांगण्यात आले आहे.
होळीच्या रात्री गुपचूप करा हा उपाय. तुम्हाला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबियांची सुटका करायची असेल तर तुम्ही होळीच्या रात्री हा उपाय करू शकता. होळी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही उपाय करू शकता. मात्र हा उपाय करताना अत्यंत गोपनीयता पाळावी लागते, जेणेकरून तुमच्यावर माता लक्ष्मी नाराज होणार नाही. तर उपाय असा आहे, एक रुपया आणि एक नारळ. होळीच्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक रुपयाचे नाणे आणि नारळ ह्या दोन वस्तू गरजेच्या आहेत. हा उपाय तुम्हाला तुमच्या घराजवळ पेटणाऱ्या होळीजवळच करायचा आहे. नारळाची शेंडी काढू नका. होळीच्या रात्री उपाय करताना एक रुपयाचे नाणे घ्या, ते पाण्याने स्वच्छ करून घ्या. तसेच एक नारळ घ्या, त्याची शेंडी काढू नका. घराजवळ होलिका दहन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी होळीची विधिवत पूजा करावी. नंतर होळीला नैवेद्य दाखवावा. नंतर घरी यावे. होळीची पूजा करून घरी या. नारळावर रुपयाचे नाणे ठेवा. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहा. नारळ आपल्या घरावरून सात वेळा ओवाळून घ्या. नंतर नारळ गुपचूप नारळ पेटलेल्या होळीत टाकून द्या. होळीच्या दिवशी हा उपाय करताना मन स्वच्छ ठेवा. मनात कोणताही वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने तुमच्या मागील इडापिडा दूर होईल, तुमचे दुःख दारिद्र्य क्षणात दूर होईल असे सांगितले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.